बघा, एक रेल्वे ताशी 70 किलोमीटर प्रति तास वेगाने धावत असून ती रेल्वे 500 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 45 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? सोडवण्यासाठीचं एक सूत्र लेकरांनो, जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग, या सूत्रासोबत 5/18 का गुणिला घ्यायचे संबंधी विस्तृत माहिती हवी असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता अंतर ह्या भागामध्ये असते लेकरांनो रेल्वेची, सोबत दर्शवलेल्या इथं प्लॅटफॉर्म दर्शवला म्हणून प्लॅटफॉर्मची लांबी. आता इथं प्लॅटफॉर्मची लांबी आहे 500 मीटर. बघा 500 मीटर इथं दर्शवा. ही एक्स म्हणजे रेल्वेची अधिक स्वरूपात 500 मीटर म्हणजे ही प्लॅटफॉर्मची लांबी. समोर या प्लॅटफॉर्मला ही रेल्वे 45 सेकंद एवढ्या वेळेमध्ये ओलांडते. वेळेच्या ठिकाणी हा वेळ दर्शवा. त्या गाडीचा वेग 70 किलोमीटर प्रति तास, वेगाच्या ठिकाणी मांडा 5/18. लेकरांनो लक्ष द्या, बे नम 18, 2 गुणिला 35 70 आणि नवा पाचशे 45 म्हणजे उरलं काय एक्स अधिक इकडं 500 इकडं 5 गुणिला 35 गुणिला हे 5. लक्षात घ्या, एक्स अधिक 500 समोर हा गुणाकार करा, 5 5 25 5 हातचे 2 5 3 15 2 17, 175 गुणिला परत 5, एक्स अधिक 500 हा गुणाकार करा, 5 5 25 5 हातचे 2 5 7 35 2 37, हातचे 3 5 1 5 3 8. आता एक्सला एकटं करू, 875 कडे जाताना हे 500 वजा स्वरूपात का मांडायचे हा प्रश्न. एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. सर आता ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर 375 मीटर हे तुमच्या लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. 5 7 आणि 3 आणि 5 8, 375 मीटर ही त्या एक्स म्हणजे काय तर रेल्वेची लांबी किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद रेल्वेची लांबी किती हो सर, त्याचं उत्तर प्राप्त झालं 375 मीटर. ओके, लक्ष द्या. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.